अयातुल्ला अली खामेनी अमेरिकेचा मध्य पूर्वमधील नंबर एकचा शत्रू. अयातुल्ला अली खामेनी ज्यांना सत्तेवरून हटवण्यासाठी इस्रायलने इराणवर हल्ला केलाय. अयातुल्ला अली खामेनी हे कुठे आहेत हे आम्हाला माहिती आहे, परंतु त्यांना आम्ही आत्ताच मारणार नाही असं विधान केलंय अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी. या सगळ्यात अयातुल्ला अली खामेनी हे नाव सातत्याने समोर येत आहे. कोण आहेत हे अयातुल्ला अली खामेनी? त्यांचा एक सामान्य धर्मगुरू ते इराणचा सर्वोच्च नेता हा प्रवास कसा होता? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या खामेनींना काही झालं तर चर्चेत असलेले यांचे पाच उत्तराधिकारी नेमके कोण आहेत, या सगळ्याचीच माहिती आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी हर्षद वैद्य, कॅमेरामन रोहितसह Hindusthan पोस्टमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. या सगळ्याच्या केंद्रस्थानी असलेल्या अयातुल्ला अली खामेनी यांचा जन्म एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये इराणमधील मशहाद येथे झाला. त्यांचे वडील हे सुद्धा एक धर्मगुरूच होते. त्यामुळे अली खामेनी यांना सुद्धा धार्मिक शिक्षणासाठी त्यांनी पाठवलं आणि वयाच्या अकराव्या वर्षीच खामेनी हे धर्मगुरू बनले. त्यावेळी इराणमध्ये शहा घराण्याची राजेशाही होती. तिच्या विरोधात त्यावेळचे इस्लामिक कट्टरपंथी असलेले अयातुल्ला रुहोल्ला खोमेनी यांनी बंड पुकारलं होतं. त्या बंडात अली खामेनी सुद्धा सामील झाले. ज्यावेळी खोमेनी यांना Iran सोडून फ्रान्समध्ये पळून जावं लागलं होतं तेव्हा खा खोमेनी यांचा मे जो संदेश होता तो इराणच्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या अली खामेनींनी केलं होतं. त्यासाठी त्यांना त्या काळात तुरुंगवास देखील झाला होता. एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये इराणच्या शहाची सत्ता उलथवून टाकण्यात आली आणि तेव्हा अयातुल्ला रुहोल्ला खोमेनी हे इराणचे सर्वोच्च धर्मगुरू बनले. त्यावेळी त्यांच्या अत्यंत विश्वासातील एक व्यक्ती म्हणून अली खामेनी यांना सत्तेत सामील करून घेण्यात आलं. एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये अली खामेनी हे इराणचे राष्ट्राध्यक्ष बनले. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये जेव्हा रुहोल्ला खोमेनी यांचा मृत्यू झाला तेव्हा धर्मगुरूंच्या परिषदेने अली खामेनी यांना इराणचा सर्वोच्च धर्मगुरू म्हणून मान्यता दिली. इराणमध्ये धर्मगुरू म्हणजेच अयातुल्ला हा सर्वोच्च सत्ताधीश असतो, त्याला अयातुल्ला म्हटलं जातं. इराणच्या अध्यक्षापेक्षा जास्त अधिकार या अयातुल्लाला असतात. इराणच्या आर्थिक, धार्मिक, सामाजिक, लष्करी, परराष्ट्र धोरण या सर्वांच्या बाबतीत सर्वोच्च अधिकार या अयातुल्लाकडेच असतात. अध्यक्षांची नेमणूक सुद्धा तेच करतात. त्यांना कुठलाही निर्णय बदलण्याचा अधिकार आहे. इस्लामिक रिव्होल्युशनरी गार्ड कॉर्प्स म्हणजेच I R G C या इराणच्या लष्करी संघटनेचे सुद्धा अयातुल्ला प्रमुख असतात. त्यामुळे इराणचा सर्वोच्च सत्ताधीश म्हणजे अयातुल्लाच आहे. आता या अयातुल्ला खामेनींना मध्येच काही झालं तर आणखीन पाच जण त्यांचे उत्तराधिकारी म्हणून चर्चेत आहेत. त्यातले पहिले मोजतबा खामेनी हे इराणचे मध्यम श्रेणीतील धर्मगुरू आहेत आणि त्यांचा I R G सीच्या स्थापनेत सुद्धा हात होता आणि हे खामेनी यांचे द्वितीय पुत्र आहेत. त्यांचा इराणच्या प्रशासनावर मोठा पगडा आहे. दुसरे अलीरेझा अराफी इराणच्या ऊर्जा क्षेत्रातील हे तज्ज्ञ आहेत आणि हे खामेनी यांचे अत्यंत विश्वासू मानले जातात.
तिसरे अली असगर हेजाझी हे खामेनी यांच्या सुरक्षा विभागाची देखरेख करतात, तसेच इराणच्या गुप्तचर विभागावरती सुद्धा यांचा पगडा आहे. चौथे मोहम्मद गोलपायगानी हे खामेनी यांचे सर्वात विश्वासू आणि चीफ ऑफ स्टाफ या पदावरती काम करतात. पाचवे आहेत गुलाम हुसेन मोहसेनी, यांनी इराणच्या गुप्तचर विभागाचं प्रमुखपद तसंच इराणच्या अटर्नी जनरल म्हणूनही काम बघितलेलं आहे. काही झालं तर या नव्या अयातुल्लाची निवड ही इराणी धर्मगुरूंची परिषदच करणार आहे. हा हा सगळा इतिहास आहे इराणचा, अयातुल्ला खामेनी यांचा. मूळ उत्तर प्रदेशातील बाराबंकी जिल्ह्यातील किंतूर गावच्या अयातुल्ला खामेनी आता यांचं काय होणार यावरच मध्य पूर्वेमध्ये शांतता नांदणार का, Israel Iran संघर्ष थांबणार का, याची उत्तरं दडली आहेत. त्यामुळे आता पुढे काय होणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी Hindusthan पोस्टच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.